सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
भारतीय लष्कराच्या बारा आर्मर्ड रेजिमेंटला उत्कृष्ट कामगिरीसाठी युनिट प्रशस्तीपत्र पुरस्कार दोन हजार छव्वीस प्रदान. कोळकी, तालुका फलटण येथील सुपुत्र आणि रेजिमेंटचे कमांडिंग ऑफिसर कर्नल सुजय तांबे यांनी लष्कर प्रमुखांच्या हस्ते स्वीकारला हा सन्मान. फलटणसाठी अभिमानास्पद बातमी. राजस्थानची राजधानी जयपूर येथे आज भारतीय लष्कराचा अत्यंत दिमाखदार सोहळा पार पडला. या सोहळ्यात फलटणच्या एका वीर सुपुत्राने आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवला आहे. कोळकी, तालुका फलटण येथील सुपुत्र आणि भारतीय लष्कराच्या बारा आर्मर्ड रेजिमेंटचे कमांडिंग ऑफिसर कर्नल सुजय बबनराव तांबे यांनी आज लष्कर प्रमुखांच्या हस्ते अत्यंत प्रतिष्ठेचा युनिट प्रशस्तीपत्र पुरस्कार दोन हजार छव्वीस स्वीकारला. या घटनेने कोळकीसह संपूर्ण फलटण तालुक्याची मान अभिमानाने उंचावली आहे. उत्कृष्ट कामगिरीवर मोहर. भारतीय लष्करात युनिट प्रशस्तीपत्र हा पुरस्कार एखाद्या युनिटच्या किंवा रेजिमेंटच्या सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी आणि उत्कृष्ट कार्यक्षमतेसाठी दिला जाणारा सर्वोच्च सन्मान मानला जातो. बारा आर्मर्ड रेजिमेंटने गेल्या वर्षभरात दाखवलेल्या अजोड शौर्य आणि शिस्तीची दखल घेत स्थलसेना अध्यक्षांनी या रेजिमेंटला हा पुरस्कार जाहीर केला होता. आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार छव्वीस रोजी जयपूर येथे पार पडलेल्या सेना पदक वितरण समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.